नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण दोन दिवस टिकणारी कारल्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. पाऊस असल्यामुळे बाजारामध्ये चांगली फ्रेश कारली यायला लागली आहेत, हिरवीगार कारली आहेत. आणि ही अर्धा किलो कारली घेतलेली आहेत आणि पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेत, निथळून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ही कापून घ्यायची आहे. तर दोन भाग करायचे, त्याच्यातल्या बिया काढून टाकायच्या आहे. आता एकदम आपल्याला पातळ पातळ ही कारली कापून घ्यायची आहेत दाखवल्याप्रमाणे. खूप जाड कापायची नाही आहे, नाही तर मग भाजी शिजायला वेळ लागतो आणि भाजी पण चांगली होत नाही. तर जितकी पातळ कापाल ना तितकी भाजी चांगली बनेल. हे बघा ह्या पद्धतीने. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि अर्धा किलोसाठी फक्त एक चमचाभर मीठ टाकायचं आहे, खूप जास्त मीठ वापरायचं नाही. आणि कारली दोन्ही हाताने चांगली आपल्याला चुरून घ्यायची आहे दोन ते तीन मिनिटापर्यंत, म्हणजे त्याला पाणी सुटलं पाहिजे चांगलं. थोडंसं ताकद लावा. आता कारली चुरून झाली आहे, आता ह्याच्यातलं पाणी आहे ना आपल्याला चांगलं पिळून घ्यायचं आहे. सगळं पाणी चांगलं पिळून घ्या, म्हणजे भाजी लवकर होणार. हे बघा, आता कारल्याची क्वांटिटी पण एकदम कमी झालेली आहे आणि एवढं पाणी निघालेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर तेल गरम करून याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या, थोडीशी तिखटवाली मिरची वापरा. कढीपत्ता टाकायचा आहे, ठेचलेला लसूण टाकायचा एक चमचाभर, हिंग टाकायचा आहे थोडासा. आणि पहिल्यांदा मिरची परतून घ्यायची आपल्याला. आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापलेला टाकायचा आहे. कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, लाल पण होऊन द्यायचा नाही आहे. फक्त अर्धा मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता ही कारली कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. आणि लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यात हे कारलं बनवा, खूप छान लागतं हे कारलं. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जपूनच टाकायचं आहे, कारण आधी आपण कारलं मिठामध्ये चुरून घेतलेलं आहे. पाच चमचे याच्यामध्ये आता साखर टाकायची अर्धा किलोसाठी. जाडी साखर आहे म्हणून, जर बारीक साखर असेल तर दोन चमचे अजून वाढवा. आणि ही पहिल्यांदा साखर टाकायची आहे, नंतर टाकायची नाही, कारण नंतर टाकली ना साखर काही फायदा होणार नाही. तर जेव्हा आपण कारलं टाकतो तेव्हाच मीठ आणि साखर टाकून घ्यायचं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता फक्त दोन मिनिटासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. थोडंसं पाणी सुटेल, साखर विरघळेल. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला बनवायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. पस्तीस ते चाळीस मिनटं ही भाजी बनायला लागतात, पण भाजी खूप छान लागते खायला. हळद राहिली होती टाकायची.
मिक्स करायची दोन दोन मिनिटांनी आणि अशी बाजूला सगळीकडनं अशी पसरवून ठेवायची. तुम्हाला जर असं वाटत असेल की एवढी साखर टाकल्याने भाजी गोड होईल, तर भाजी अजिबात गोड होत नाही, टेस्टी बनते. तर अशी भाजी बनवून बघा. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नसेल ना, अगदी मुलांनासुद्धा ते सुद्धा आवडीने खातील.